नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप नांदेड. होम्स क्वीनवरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. श्री विष्णू सहस्त्रनाम श्लोक नंबर सहा.
अप्रमेयो हृषीकेशः पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठः स्थविरो ध्रुवः.
अप्रमेय, ज्याची व्याख्या अगर विवरण कुठल्याही विशिष्ट तर्काने अगर इतर वस्तूच्या संदर्भाने करता येत नाही, तो अनिर्वाच्य असा श्री विष्णू. ज्या वस्तूचे आपल्याला प्रत्यक्ष ज्ञान होते तिचे वर्णन करता येते. काहींचे ज्ञान प्रत्यक्ष होत नाही, परंतु इतर गोष्टींच्या संदर्भाने त्याचे अनुमान करता येते. तर काही गोष्टी अशा असतात की त्यांचे ज्ञान ऐकणाऱ्या व्यक्तीला इतर समानधर्मी वस्तूंच्या वर्णनावरून करून देता येते. परंतु हे अनंत तत्व गुणरहित असल्याने त्याने प्रत्यक्ष ज्ञान होत नाही, इतर संदर्भावरून त्याचे ज्ञान होत नाही किंवा समधर्मी अगर विधर्मी वस्तूवरूनही त्याचे ज्ञान होत नाही. म्हणूनच त्या सर्वश्रेष्ठ सत्याला अप्रमेय असे म्हटले आहे व तोच श्री विष्णू होय. आपले सर्व भेदज्ञान संपुष्टात आले म्हणजेच ज्याचा केवळ एकरूपतेने अनुभव येऊ शकतो तो परमात्मा अप्रमेय होय. ऋषिकेशः, पुराण वाङ्मयावरून ह्या शब्दाचा अर्थ निघतो की ज्याचे केस अत्यंत आखूड कापलेले आहेत किंवा ज्याच्या केसांच्या कुरळबटावरती बांधले आहेत तो ऋषिकेश. त्याच संज्ञेचा दुसरा अर्थ इंद्रियांचा स्वामी असाही होतो. ऋषिक अधिक ईश, कारण ऋषिक म्हणजेच इंद्रिये. आत्मा हा जाणीव रूपाने सर्व इंद्रियांना प्रकाश देत असतो, म्हणून त्याला इंद्रियांचा स्वामी असे म्हटले आहे. तोच श्री विष्णू होय. तसेच ऋषिक या अप्रचलित शब्दाचा अर्थ किरण किंवा जो आनंद देतो तो असाही होतो. म्हणून ऋषिकेश या संज्ञेचा अर्थ होईल किरणांचा स्वामी म्हणजेच चंद्र किंवा सूर्य. अशा तऱ्हेनं अर्थ केला असता तो परमात्मा स्वतःच चंद्र सूर्य झाला आहे असा ध्वनी निघतो. या चंद्र सूर्य स्वरूपात परमेश्वर स्वतःच सर्व जगाला उठवून कार्यप्रवण करतो व सर्व जगाला विश्रांतीही देतो. साधकास आपल्या सूक्ष्म चिंतनात असे प्रतीत होते की तोच परमेश्वर स्वतःच विश्वस्वरूपात उदयास येतो, ह्या विश्वाच्या कार्यशीलतेमध्ये व्यतीत होतो व शेवटी क्रीडा आवरून प्रलयाच्या वेळी स्वतःमध्येच विश्रांती घेतो. पद्मनाभः, ज्याच्या नाभीपासून उत्पन्न झालेले कमळ हे चतुर्मुख ब्रह्मदेवाचे आसन आहे, तो श्रीविष्णू पद्मनाभ आहे. हिंदू संस्कृतीमध्ये कमळ हे सत्याचे किंवा त्याच्या व्यक्तावस्थेचे प्रतीक अगर आधार मानले जाते. मनुष्यामधील सृजनशक्तीचा स्रोत त्याचे नाडीपासून प्रवाहित होतो व तो चतुर्मुख स्वरूपात प्रतीत होतो. त्यालाच अंतःकरण असे म्हटले जाते. या अंतःकरणाचे चार घटक आहेत: मन, बुद्धी, चित्त व अहंकार. योगशास्त्रामध्ये या कल्पनेचा विस्तृत विचार झाला आहे. त्यानुसार प्रत्येक संकल्पना ही परमेश्वरापासूनच उत्पन्न होते व त्यावेळी तिचे स्वरूप असते परा. त्यानंतर ती अस्फुट स्वरूपात प्रतीत होते. नाभीजवळ त्यावेळी तिला म्हटले जाते प्रशौंती. ज्यावेळी ती जास्त स्पष्ट स्वरूपात येते तेव्हा ती हृदयात विचार रूपाने स्फुरण पावते, तेव्हा तिलाच म्हटले जाते मध्यमा. व जेव्हा ती आपापल्या कार्यक्षेत्रात अत्यंत स्पष्टतेला येते प्रत्यक्ष कृती रूपाने, तेव्हा तिलाच म्हटले जाते वैखरी. अशा तऱ्हेने प्रत्येक संकल्पना परेपासून वैखरीपर्यंत उत्क्रांत होत जाते. कल्पना, स्फुरण, विचार, कृती. म्हणजेच प्रत्येक कल्पना ही कृतीमध्ये कशी परिणत होत जाते त्याची आपल्याला स्पष्ट जाणीव होते व त्याच्याच सूक्ष्म चिंतनातून सृष्टीकर्ता ब्रह्मदेवाचे स्थान परमेश्वराच्या नाभीमधून निघालेले कमळ हे आहे. त्या प्रतीकाचा अर्थ असा स्पष्ट होतो. ज्याच्या संकल्पनेतून सर्व विश्वाची उत्पत्ती झाली तो श्री महाविष्णू होय. अमर प्रभुः. अमर अशा देवांचा स्वामी इंद्र, दिक्पाल यांच्या सहित सर्व स्वर्गांचे रहिवासी देव या संज्ञेस पात्र आहेत व ते स्वर्गातील अमरत्वाचा आनंद सापेक्षतेने जास्त काल उपभोगतात. जेव्हा ब्रह्मदेवाचा निद्राकाल येतो व प्रलय सुरू होतो तोपर्यंत सर्व देव आपापली कार्य करत आपले आयुष्य उपभोगतात. ह्या जगाच्या पाठीवरील मानवांचे अस्तित्व किंवा आयुष्य देवांच्या आयुष्याच्या कालक्रमणेशी तुलना करता फारच अल्प असते. म्हणूनच देवांचे आयुष्य अमर्याद वाटते. अर्थातच त्यांना अमर म्हटले जाते. ह्या देवांचे आपल्या शक्तीने जो पालन करतो, तो सर्व प्राणीमात्रास आधार देतो, तो अमरप्रभू होय.
विश्वकर्मा सर्व प्राणीमात्र त्याचे इंद्रियार्थ, त्या इंद्रियार्थाचे ज्ञान करून घेणारी सर्व प्राणीमात्रांची सर्व इंद्रिये व त्या सर्वांच्या हृदयात उत्पन्न होणारे अनुभवजन्य ज्ञान या सर्वांस उत्पन्न करणारा तो विश्वकर्मा होय. या सर्व ठिकाणी परमेश्वर साक्षीभावाने सर्व अनुभवांचे वेळी उपस्थित असतो. ज्याचा अनुभव घेतला जातो ते सर्व विश्व जरी त्याच्याच आधाराने अस्तित्वात असले तरी तो प्रत्यक्ष त्या विश्वाच्या अपूर्णतेमध्ये किंवा विनाशामध्ये सहभागी होत नाही. विश्वातील सर्व घटना सर्व कालामध्ये ज्याच्या आधाराने होतात तो श्री विष्णू विश्वकर्मा होय. मनुः मननशीलः मनुः. उच्च विचारांसंबंधी मनन करण्याची पात्रता ज्याच्याजवळ आहे तो मनु. ह्या संज्ञेचा दुसरा अर्थ आहे मंत्र. जो आपणास वैदिक मंत्रांचे स्वरूपात प्रकट करतो तो श्री विष्णू मनु होय, असे या संज्ञेचे स्पष्टीकरण होते. त्वष्टा अत्यंत विस्तृत व स्थूल वस्तूंना अत्यंत सूक्ष्म परमाणू स्वरूपात नेणारा तो त्वष्टा. प्रलयाच्या वेळी विश्वातील सर्व जड वस्तूंचा सूक्ष्म घटकांमध्ये विलय होतो व शेवटी जड सूक्ष्म वस्तुरहित शुद्ध स्वरूपात अवकाश अस्तित्वात राहते. स्थविष्ठः. स्थूल या शब्दाचे तमभावाचे रूप स्थविष्ठ असे होते. म्हणून जे अत्यंत सूक्ष्म सत्य आहे तेच अत्यंत स्थूल, सर्वात जास्त स्थूल, स्पष्ट असा ह्या संज्ञेचा अर्थ होतो. ह्या संज्ञेमधील विरोधाभास हेच या संज्ञेचे सौंदर्य आहे व तिची ओजस्विताही आहे. ते परमसत्य स्वभावातच अत्यंत सूक्ष्म असल्याने सर्वव्यापी असते. हा महाविष्णू स्वतःच विश्वातील सर्व स्थूल वस्तुजाताचे रूप घेऊन राहिलेला आहे. ज्याप्रमाणे समुद्रातील सर्व लाटा या वस्तुतः समुद्रच असतात, त्याप्रमाणे सर्व स्थूल वस्तूंनी तयार झालेले जगत हे श्री विष्णूंचेच रूप आहे. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने आपले विश्वरूप अर्जुनाला दाखविले. अर्जुनाने त्याच्या स्तवनांत योजलेल्या शब्दावरून हे सर्व जडस्थूल विश्व हे भगवंताचेच दिव्य स्वरूप आहे असे प्रतीतीस येते. स्थविरो ध्रुवः. स्थविर म्हणजे पुरातन व ध्रुव म्हणजे स्थिर. परमेश्वराला पुरातन म्हटले आहे कारण कालाचा प्रथम घटक हा त्याच्याच पासून उत्पन्न झालेला आहे. मानवी बुद्धीमध्ये कालाची संकल्पना निर्माण करणारा तोच आद्य पुरुष होय. म्हणूनच तो सर्वात पुरातन आहे व दृढ सत्य आहे. जगामध्ये घडणाऱ्या कोणत्याही काळातील कोणत्याही घटनांचा त्याच्यावर परिणाम होत नाही. धन्यवाद.